नमस्कार, मी अनंत मराठे, ज्योतिर्भास्कर आणि वास्तुविशारद. माझ्या या अनंत ॲस्ट्रो ज्ञान या यूट्यूब चॅनलवर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की आता सध्या इलेक्शनचा मोड चालू आहे आणि सर्व महाराष्ट्र आणि झारखंड तसंच इतर उत्तर प्रदेश वगैरे ठिकाणी इलेक्शन्स होत आहेत आणि सगळं वातावरण सगळं राजकीय आणि कन्फ्युजिंग स्थितीचं, ज्याला आपण गोंधळाच्या स्थितीचं आहे असं आपल्याला जाणवतं आहे. तर त्यामुळे मी असं ठरवलं की आपणही या बाबतीमध्ये आपल्याकडून थोडंसं काही गोष्टी काय होऊ शकतात याचा अंदाज वर्तवण्याचा प्रयत्न करूया. तुम्ही बरेच व्हिडिओ बघितलेले असतील, <clears throat> पण माझा छोटासा एक वेगळा प्रयत्न असा आहे की इलेक्शन किंवा निवडणुका ज्या दिवशी होणार आहेत तो दिवस म्हणजे वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि इलेक्शन सुरू होते ती वेळ सकाळी आठ वाजताची. ह्या पत्रिकेवरनं आपण आत्ताचं जे इलेक्शनचा वातावरण चालू आहे त्याबाबत काही आपण अंदाज व्यक्त करू शकतो का, आणि त्याचा मी थोडासा अभ्यास करून आपल्यासमोर माझे विचार मांडणार आहे. मला आशा आहे की हा एक वेगळ्या पद्धतीने इलेक्शनकडे बघण्याचा माझा दृष्टिकोन आपल्या सगळ्यांना आड आवडेल आणि तो आवडला तर निश्चितपणे आपण कॉमेंट बॉक्समध्ये त्याबद्दल कॉमेंट्स द्या. पुढेही आणखीन काही माझा व्हिडिओ बनवण्याचा विचार आहे इलेक्शनच्या आतमध्ये, पण सर्वात पहिल्यांदी मी हा जी आता पत्रिका तयार केलेली आहे ती पत्रिका म्हणजे आपला निवडणुकीचा दिवस वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि सकाळी आठ वाजता मतदान सुरू होतं म्हणून आठ वाजताची वेळ घेतलेली आहे. तर आता ही पत्रिका जी तयार झालेली आहे ही वृश्चिक लग्नाची तयार झालेली आहे आणि या ह्याच्यामध्ये लग्नेश मंगळ होतो आणि ज्यावेळेला आपण वृश्चिक लग्नाची पत्रिका म्हणतो त्यावेळेला निश्चितच सगळ्यांना माहिती आहे की काहीतरी गूढ गोष्टी लपलेल्या आहेत असं आपल्याला जाणवतं. तर त्या काय गूढ गोष्टी आहेत त्याचा थोडासा आपण अभ्यास करूया. तर ही वृश्चिक लग्नाची पत्रिका, याचा लग्नस्वामी जो आहे, कारण लग्नस्वामी सगळ्यात महत्त्वाचा असतो, त्याच्यातनं आपल्याला कॉन्फिडन्स दिसतो, त्याच्या माध्यमामधनं आपण काही गोष्टी अनुभवू शकतो. तर हा जो मंगळ आहे तो त्या दिवशी त्या वेळेला भाग्यस्थानात गेलाय, हा खूप मोठा एक चांगला योग होतोय. त्यामुळे सत्ताधारी पक्ष, लग्नेश म्हणजे आपण सत्ताधारी पक्ष असं धरून चालूया की त्याचा निश्चितपणे भाग्योदय होणार आहे याबद्दल काही शंका नाही.
परंतु हाच मंगळ थोडा कर्क राशीमध्ये असल्यामुळे नीचीचा होतो. परंतु तो जरी नीचीचा होत असला तरी त्यातनं फक्त असं वाटतंय की सत्ताधारी पक्षाला जेवढा पाहिजे तेवढा कॉन्फिडन्स नाहीये, परंतु भाग्यस्थानामध्ये पडल्यामुळे सत्ताधारी पक्षाचा भाग्योदय होणार हे निश्चितच आहे. या सर्व बाबतीत आणि आपण आणखीनही बघतो की राज्यकर्त्यांचा कारक ग्रह म्हणजे रवी आहे, हे आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे. ज्याच्या भोवती सगळे ग्रह पडतात, राज्यकर्ता म्हणून तोच असतो. तर तुम्ही या कुंडलीत जर शुभयोग बघितला तर तो म्हणजे रवी हा लग्नी पडलेला आहे. आणि नुसताच रवी लग्नी पडलेला नाहीये तर तो दशमस्थानाचा स्वामी स्वामी आहे, म्हणजे कर्तृत्व आणि कर्म याचा कारक ग्रह आहे. त्यामुळे आत्ताचं जे सत्ताधारी सरकार आहे त्या सरकारने केलेल्या कर्तृत्वावरती किंवा त्याचं जे कर्तृत्व आहे ते लोकांना जाणवल्यामुळे आणि त्याच्या सर्वांचं कर्म करण्याची त्यांची प्रवृत्ती असल्यामुळे तो रवी सारखा ग्रह लग्नी असल्यामुळे ज्याला आपण दिशाबली म्हणू शकतो, तो दिशाबली झाले पूर्व दिशेला आहे, त्यामुळे त्यामुळे ही सत्ताधाऱ्यांना चांगलेच रिझल्ट मिळतील यात शंका नाही. दुसरं आपण बघितलं तर दशमेश आणि लग्नेश, दशमेश रवी आणि मंगळ जो लग्नेश आहे या दोघांचाही नवपंचम योग येत आहे. त्यामुळे आपल्याला असं म्हणायला अजिबात हरकत नाही की कर्तृत्ववान सरकार कर्म केल्यामुळे आणि त्यांच्या मनामधली जी इच्छा आहे की त्यांचं जे सत्तेवर येण्याचं स्वप्न आहे ते पूर्ण व्हायला कोणतीच अडचण येणार नाही, हे आपल्याला ह्या दोन ग्रहांच्या माध्यमातूनच समजत आहे. परंतु दोन तीन अडचणी ज्या अशा आहेत त्या म्हणजे चतुर्थ स्थानातील कुंभेचा शनी जो आहे हा शनी सुद्धा लोकमतावर प्रभाव पाडतो चतुर्थ स्थानात असल्यामुळे. तो शनी त्याची दृष्टी मात्र रवीवर पडत असल्यामुळे त्यांना मिळणाऱ्या यशाची जी अपेक्षा आहे त्या अपेक्षित यशापेक्षा थोडं यश कमी पडण्याची शक्यता आहे, किंवा शनी ज्याप्रमाणे तावून सुलाखून तुम्हाला निर्णय देतो, कष्ट करायला लावतो, थोडासा उशीर लावतो, परंतु यश देतो, कारण हा शनी जो आहे हा कुंभेमध्ये स्वतःच्या राशीमधला आहे, त्यामुळे तो यश देणार हे निश्चितच आहे. अर्थात त्याची दृष्टीही दशमस्थानावर पडत असल्यामुळे त्यांना जेवढ्या सीट्स अपेक्षा आहेत, सत्ताधीश पार्टीला जेवढ्या सीट्स अपेक्षित आहेत त्यापेक्षा थोड्या कमी मिळण्याची शक्यता आहे, हेही आपल्याला यामधनं जाणवत आहे.
तसं जर आपण दुसरा विचार केला की लग्नस्थान म्हणजे सत्ताधारी पार्टी असा विचार केला तर सप्तमस्थान म्हणजे विरोधी पार्टी होते हे आपल्याला सगळ्यांना ठाऊकच आहे. तर आज जर तुम्ही बघितलं तर ह्याच्या सप्तम स्थानामध्ये वृषभ राशीमध्ये गुरु आहे आणि हर्षलही आहे. त्यामुळे विरोधी पार्टीला अपेक्षेपेक्षा थोडं यश जास्त मिळण्याची शक्यताही निर्माण करते किंवा काहीतरी अघटित घडण्याची शक्यताही दाखवते. हा गुरु आहे, या गुरुची दृष्टी ही लग्नस्थानावर, रवीवर, दशमावर पडत असल्यामुळे तोही एक शुभ संकेत आहे असं धरायला हरकत नाही. फक्त हा गुरु थोडा वक्री असल्यामुळे त्याची एकंदरीत असलेली शक्ती ही थोडीशी ज्याला आपण म्हणतो ना कमी झालेली दिसते. तरीही गुरुची दृष्टी ही गुरुची दृष्टी असल्यामुळे सत्ताधारी पक्षाला विरोधी पार्टी किंवा विरोधी पक्षातील काही लोकांचं सहाय्य मिळणार आहे याबद्दलही शंका माझ्या मनामध्ये नाही. हाच गुरु आणि लग्नेश मंगळ यांचाही जर आपण बघितलं तर सप्तमस्थान आणि भाग्यस्थानामध्ये असलेला मंगळ आणि सप्तमातला गुरु यांचाही आपण बघितलं तर लाभयोग होतोय. त्यामुळे विरोधी पक्षी पक्षामधले काही सत्ताधारी पक्षामध्ये येण्याची शक्यता आहे किंवा सपोर्ट देण्याची शक्यता आहे, हेही या कुंडलीवरनं आपण बघू शकतो. त्यामुळे हा वेगळा विषय की कुंडली बघायची तर आपण महाराष्ट्राची कुंडली बघितली नाही, एकनाथ शिंदेची कुंडली बघितली नाही किंवा देवेंद्र फडणवीस यांची कुंडली बघितली नाही, भारतीय जनता पार्टीची कुंडली बघितली नाही, शिवसेनेची कुंडली बघितली नाही किंवा कोणाच्याही कुंडल्या न बघता ज्या दिवशी निवडणुका आहेत त्या निवडणुकीच्या दिवशीची सकाळी आठ वाजताच्या पत्रिकेवरनं आपण हे मी माझं एक थोडासा अभ्यास आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आणि याच्या माध्यमातून मी नक्कीच विश्वास निर्माण करू शकतो की सत्ताधारी पक्ष जो आहे, ज्याला आपण महायुती म्हणतो, हा पक्ष सत्तेवर येणार, ह्याला काहीच अडचण येणार नाही. हा भाग आपण लक्षात ठेवा. तसंच लाभस्थानात असलेला केतू, जी धर्माची पताका असं आपण ज्याला म्हणतो, तोही धर्माच्या माध्यमामधनं लाभ घडवून देणार आहे, हेही सांगायला वेगळं नकोच आहे. तसंच लग्नेश मंगळ आणि केतू या दोघांचाही लाभयोग आहे, त्यामुळे सत्ताधारी पक्षाला धर्माच्या माध्यमातनं किंवा त्यांनी केलेल्या सत्कर्मांच्या मार्गातनं धर्माची पताका आपल्याला पुढे न्यायची आहे, त्याच्या माध्यमामधनं सुद्धा त्यांना चांगलं यश मिळण्याची शक्यता आहे, हे आपल्याला आणखीन प्रकर्षाने दिसून येतं. तर मला असं वाटतं की हे माझं विवेचन आहे, हे आपल्या सगळ्यांना आवडलं असेल. आवडलं असेल तर माझा चॅनलही सबस्क्राईब करा, मला कॉमेंट्सही लिहा आणि पुढचा सुद्धा व्हिडिओ मी राजकारणावरच करणार आहे, तोही नक्कीच. आता कोणाची पत्रिका पहिली सोडवायची, म्हणजे जे मुख्यमंत्रीपदाचे दावेदार आहेत त्यांच्या पत्रिकांच्या माध्यमामधनं कोणामध्ये कोणाच्या पत्रिकेमध्ये हा योग आहे, हा योग बघण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. पण आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा. मी अनंत मराठे, अनंत ॲस्ट्रो ज्ञान या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझा फोन नंबर आहे nine eight two one five double four five six three. धन्यवाद. मला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा. धन्यवाद.